वगळल्या तीन तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे. वगळल्या तीन तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे. रिसोड, मालेगाव, मंगरुळपीर तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे. रिसोड, मालेगाव, मंगरुळपीर तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर. फार अवघड झाला ना साहेब हे. पण फिरलो त्याच्या संग हिंडलो, साऱ्या गोष्टी झाल्या आणि सारं सांगितलं ना, आता डायरेक्ट दोन गायब कसं काय जमणार आहे साहेब?
आपण खाली साहेबाशी बोलून घेऊ, तुम्ही खाली या आधी.
तुम्ही त्याला बोलवा ना साहेब, द्या निरोप द्या, काय अडचण तुम्हाला? एक नाही, द्यायला निरोप द्या, मी हलत नाही इथून.
अहो, आपण सोबतच जाऊ ना.
तुम्ही वर यायचा प्रयत्न करू नका. मी दुष्काळात सामील झालेच पाहिजे. ओल्या दुष्काळातून वगळले तीन तालुके दुष्काळात सामील झालेच पाहिजे.
कुठे ते आमचे मालेगावकर कुठे ते?
ओला दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे. शेतकऱ्यावर होणारा अन्याय सहन केला जाणार नाही. शेतकऱ्यावर होणारा अन्याय सहन केला जाणार नाही. ओला दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे.
अश्विन.
ओल्या दुष्काळातून वगळले तीन.
घेऊन खाली नाही येणार रे आपल्या ते. मी काय म्हणतो, मसलला दामुदा ऐका तर खरी.
काहीच अडचणीचा विषय नाही तू.
मसलला क्रॅम्प, मसलला क्रॅम्प येत.
लगेच मीटिंग लावतो.
सामील झालेच पाहिजे. ओल्या दुष्काळातून वगळले तीन तालुके दुष्काळात सामील झालेच पाहिजे. ओल्या दुष्काळातून वगळले तीन तालुके दुष्काळात सामील झालेच पाहिजे. ओल्या दुष्काळातून वगळले तीन तालुके दुष्काळात सामील झालेच पाहिजे. दुष्काळात सामील झालेच पाहिजे. ओल्या दुष्काळातून वगळले तीन तालुके दुष्काळात सामील झालेच पाहिजे.
कुठे ते आमचे मालेगावकर कुठे ते?
ओला दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे. शेतकऱ्यावर होणारा अन्याय सहन केला जाणार नाही. शेतकऱ्यावर होणारा अन्याय सहन केला जाणार नाही. ओला दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे.
अश्विन.
ओल्या दुष्काळातून वगळले तीन झालेच पाहिजे. वगळलेले तीन तालुके दुष्काळात सामील झालेच पाहिजे. वगळलेले तीन तालुके दुष्काळात सामील झालेच पाहिजे. वगळलेले तीन झालेच पाहिजे. वगळलेले तीन तालुके दुष्काळात सामील झालेच पाहिजे. वगळलेले तीन तालुके दुष्काळात सामील झालेच पाहिजे. वगळलेले तीन.
ठीक.
खाली पाणी प्यायचं.
दामुदा, पाण्याची बॉटल देऊ का?
बोलवतो मी.
पाणी प्यायला खाली ये. पाणी प्यायला तर ये खाली.
बोलवतो, बोलवतो. हां.
पाणी आणू का?
लय तपा लागली छाती. साहेब, वकील साहेब, तुम्हाला माहित आहे ना, ओल्या दुष्काळाचा उल्लेख आहे का नाही? पहा नाही खाली उतरवतील मला आणि वाटी लावतील.
अतिवृष्टी व पूरबाधित तालुक्यामध्ये वाशिम जिल्ह्यातील कारंजा, मानोरा आणि वाशिम हेच तालुके होते ना?
हो.
या तालुक्यांचा समावेश आहे. तथापि वाशिम जिल्ह्यातील इतर तीन तालुके म्हणजे मंगरुळपीर, मालेगाव आणि रिसोड हे देखील बाधित आहेत. संदर्भासाठी जुलै ते ऑगस्ट या कालावधीत यापूर्वी सादर केलेले शेतीपीक व शेतजमिनीच्या नुकसानीचे प्रपत्र अबकड पुनश्च
एक 2 फूट मागे घ्या थोडंसं.
जवळ.
जवळ, जवळ.
पलीकडून जा काका.
नाही, आता मग ते आपलं शासनाची कामं कशी असतात? पण ते तुमच्या मागणी मंजूर झाली, संपला विषय. हो, ही गोष्ट खरी आहे साहेब. आता याच्यावर सर्व त्यांनी विचार केला असेल, सगळ्या गोष्टी असेल.
त्यांचं ऑलरेडी
हा, ते तुम्ही 2 दिवसात.
पाटले असतात तुमचे मसल थकली, चला ज्यूस काही चहा पाणी घेऊ. चला.
दामुअण्णा
त्याचा विषय नाही, धन्यवाद. आमच्यामुळे तुम्हाला त्रास झाला, तुम्हाला व्यथित धरण्याचा आमचा काही मतलब नव्हता.
हो, अच्छा. नाही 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 नाही, त्रास काय नाही आमचा, तुमचा काही त्रास नाही आम्हाला.
पण तीन तालुक्यात आता हा मा तालुक्यातला आहे, यायच्या इकडलं साहेब नदीकाठचं एवढं
हम्म.
माझी 15 एकर शेती नेतन शेती.
खरडून गेलेलं आहे, एवढं खरडून गेलेलं आहे साहेब की परिस्थिती झालेली आहे.
नाही, काय काय विषय नाही. आता कलेक्टर साहेबांना मागणी मान्य केली ना, त्याच्यावर विचार होईलच.
65 मिलीमीटरच्या वर.
चला निंबू पाणी घेऊ चलो.
आमच्या वाशिम जिल्ह्यातले तीन तालुके हे यांनी दुष्काळातून वगळलेले आहेत. दोन तालुक्याचे अक्षरशः राज्याचे कृषी मंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी सर्व पाहणी केलेली असताना सुद्धा आमच्या जे दोन तालुक्यातल्या लोकांवर अन्याय झाला आहे, तसं तर तिन्ही तालुक्यावर अन्याय झालेला आहे आमच्या, परंतु मग ते दिरंगाई त्यांना विचारली आम्ही का झाली, तर त्यांनी सांगितलं प्रशासनाचे प्रस्ताव लेट आले. तुम्ही यावरही पाहिला असेल तर ते सांगायला लागले आज मेल केला, म्हणजे आतापर्यंत काय झोपलं होतं काय प्रशासन? या प्रशासनाला कळायला पाहिजे होतं शेतकरी कोणत्या परिस्थितीमधून जातोय आणि ते आता मेल करायला लागले. म्हणजे पालकमंत्री मध्यंतरी येऊन गेले आणि त्यांनी सांगितलं असताना सुद्धा यांनी काम केलं नाही. आज आमच्या या तीन तालुक्यातल्या शेतकरी देशोधडीला टेकला आणि हे मात्र झोपेचं सोंग घ्यायला लागले, म्हणून आज आम्हाला टॉवरवर चढण्याची वेळ आलेली आहे. हे जर त्यांनी आता काम केलं नाही तर उद्या पालकमंत्री येऊ, मुख्यमंत्री या जिल्ह्यात येऊ, त्याच्या गाडीच्या टपावर सुद्धा चढायची हिंमत आम्ही ठेवू, हे मात्र नक्की आहे.
काय काय आश्वासन देण्यात आलेलं आहे तुम्हाला?
आता हे त्यांनी लेखी आश्वासन आम्हाला दिलेलं आहे पत्र की ओल्या दुष्काळामध्ये आपले तीनही तालुके वाशिम, मालेगाव, रिसोड, सॉरी रिसोड, मालेगाव आणि मंगरुळपीर हे तीनही तालुके वाशिम जिल्ह्यातले जे दुष्काळातून वगळण्यात आले होते ते तालुके दुष्काळात सामील आहेत, समावेश करण्याचं त्यांनी पत्र दिलेलं आहे. म्हणजे त्याचं म्हणणं आहे सामील आहेत, सामील आहेत म्हणजे याचा अर्थ असा आहे की तुम्ही प्रस्ताव पाठवला नाही, तुमची चूक तुम्हाला मंजूर आहे का? आणि हे ताबडतोब या प्रशासनाच्या चुकीमुळे आमचे तीन तालुके जे हुकले त्या तिन्ही तालुक्याला ताबडतोब ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे, ही सुद्धा आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री, कृषी मंत्री यांना सुद्धा विनंती आहे. अन्यथा मग मात्र आमच्या रोषाला समोर जावं लागेल.